गुड इव्हनिंग विद्यार्थी मित्रांनो, आज नेमकंच लेक्चर घेत होतो आणि अचानक माझा विद्यार्थी नुकत्याच झालेल्या मुंबई पोलीस भरतीमध्ये पोलीस दलामध्ये निवड झाली, असा विद्यार्थी आज मला भेटायला आला. तर त्याचं आपण सर्वांनी मिळून स्वागत करूया. या बाळांनो, हा आहे प्रवीण टकले, बारामती तालुक्यातील मुर्टी या गावचा आहे. गेल्या आठ महिन्यापासून स्वप्नपूर्ती अकॅडमी बारामती या ठिकाणी माझ्याकडे तो क्लासेस होता आणि सहा महिन्याच्या अथक परिश्रमानंतर भरपूर कष्ट घेतलं आणि त्या कष्टाला मेहनतीला चीज मिळालं आणि तो मुंबई पोलीस दलामध्ये मुंबई या ठिकाणी तो भरती झाला. त्याच्याबद्दल आपल्या क्लासेसच्या वतीनं त्याचा आपण हार घालून त्याचं स्वागत करूया. या. अभिनंदन. देख. बाळांनो, हा विद्यार्थी इतक्या गरीब परिस्थितीतून त्याचे आई वडील मोलमजुरी करतात. आपण गावाकडे म्हणतो बघा, मेंढरे चारायला जातात. तर अशा प्रकारची घरची परिस्थिती असताना सुद्धा तो त्यातनं मेहनतीनं त्याने ते यश मिळवलं. त्याच्याबद्दल त्याचं खरंच जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे. त्याला त्याच्या भावी वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तर त्याचा दोन शब्द तो तो कसा भरती झाला त्याबद्दल तो व्यक्त करेल. बोल.
माझे नाव प्रवीण रामदास टकले, मी मुर्टी गावचा आहे आणि मार्च दोन हजार चोवीसला मी इथं आलतो आणि आता पेपर झाले आपले जानेवारीमध्ये, म्हणजे हा आठ महिन्याचा कालावधी, त्यामध्ये मी ब्याण्णवची लेखी पाडली. कारण एवढं मला मी ॲथलेटिक करत असताना पहिलं मला पोलीस भरती वगैरे काहीच माहीत नव्हतं. कारण इथे आल्यावरती बारामतीला जेवढं मला म्हणजे ब्याण्णव मार्क पडले ते पूर्णपणे म्हणजे फक्त स्वप्नपूर्ती करिअर अकॅडमी बारामती आणि तुपे सरांमुळेच पडले. कारण ज्या मुलाला पोलीस भरतीतलं काय माहीत नसून, कारण तो मुलगा आर्मी भरती करत होता फक्त, पहिल्यापासून आर्मी भरती नाद आणि आर्मी भरतीला अभ्यास वगैरे काय करत न नसून मित्रांनी मला सांगितलं की बारामतीत चला, म्हणून मी बारामतीला आलो. बारामतीला आलं म्हणजे बोलतात ना एक असा मातीचा गोळा की त्याला कुंभार असा आकार देऊन मडकं बनवतो मस्त, तसे माझ्यासाठी तुपे सर आहेत. मी एक मातीचा गोळा होतो, पण बारामतीला आल्यावरती आठ महिन्यात त्या मातीच्या गोळ्याला सरांनी असा नाजूकपणे आकार देऊन त्याला एक मुंबईचा हिरा बनवला आहे. कारण एवढं माझ्यासाठी शक्य नव्हतं. आणि भरपूर अकॅडमी महाराष्ट्रात भरपूर, पण अकॅडमीत गेलं की मुलं बस म्हणतात आणि डायरेक्ट गणित चालू करतात. पण तसं न करता महाराष्ट्रात एकमेव अकॅडमी म्हणजे तुपे सर आहेत, जे बेरीजपासून आता असं पुढ प्रत्येक अकॅडमीत वाटतं की मुलांना येते गणित, पण तुपे सर येऊ नाही तर नाही येऊ, पण त्या मुलाला पहिल्यापासून गणित, वजाबाकी, बेरीज आणि कुठलं चिन्ह कुठं लावायचं आणि कसं लावायचं आणि कसं काढायचं हे शिकवणं एकमेव अकॅडमी म्हणजे स्वप्नपूर्ती करिअर अकॅडमी. आणि प्रत्येक मुलं अकॅडमी करून शेवटचे चार का पाच महिने व्हाय नाही का व्हायना पण बारामतीमध्ये येतातच. कारण तुपे सरांचा हातगुण आणि त्यांची शिकवण्याची टेक्निक लहान मुलाला आई कशी असे सांभाळून गोड बोलून हे करून सांगते, तसे तुपे सर आहेत आपल्यासाठी. कारण सगळ्या मुलांना सांभाळून सांगणं हे फक्त तुपे सरांना जमते. आणि मला आठ महिन्यात अभ्यास करणं कवर करणं नव्ह जमणार नव्हते, कारण माझं पोलीस भरती संबंध नसताना सुद्धा तुपे सरांनी मला ब्याण्णव लेखी आणि इथपर्यंत आणलं. काय मी मागे बसायचो, पण मला तुपे सर नंतर लेक्चर जरी सुटले तेव्हा सुद्धा पुढे बोलून सांगायचे, आज हा अभ्यास करायचा आहे म्हणजे तो भरायचा आहे. मला एकट्यालाच नव्हे तर आतापर्यंत मी पूर्ण असा न भेदभाव न करता सर्व मुलं मुली सर्व समान मानून सरांनी प्रत्येक मुलाला आतापर्यंत घडवलं. आतापर्यंत सरांची आठ दिवस झाले रिझल्ट लागून, पण आतापर्यंत पस्तीसच्या वर गेला हा आकडा फक्त मुंबईचाच. बाकीच्या जिल्ह्याचा हे काढलं तर सरांचे शंभर प्लस विद्यार्थी आत्ता झालेले आहेत. आतापर्यंत सरांनी अकॅडमी उघडून म्हणजे हज पाच हजाराच्या वर सरांचे विद्यार्थी मुंबई आणि अख्ख्या ऑल महाराष्ट्रामध्ये आहेत. मी मुंबईला ग्राउंडला गेला असताना एक मग विद्यार्थी मला भेटला होता. तो मला कुठला आहे म्हणलं, मी म्हणलं बारामतीचा आहे. म्हणले तुपे सरांचा का? मी म्हणलं हो. म्हणलं म्हणलं तुम्ही कसं काय ओळखता तुपे सरांना? तो बोला मी पण हा तुपे सरांचा विद्यार्थी. म्हणले तुपे सर म्हणजे ज्याप्रमाणे आईला सांग, आई कशी मुलाला सांगते तसे तुपे सर आहेत. म्हणले मला बी तर सांगितले. आणि आमच्या इथे सोमेश्वर आहे, सोमेश्वरमधले मला मित्र म्हटले, म्हणले कारण तिथे पाच जण असे गणितात टॉपरचे विद्यार्थी आहेत, म्हणले त्यांचा कोणी हात धरू शकत नाही. मग मी त्यांना विचारलं, बाबा तुम्ही कोण कुठे केलं गणित, काय केलं? तर ते बोले फक्त तुपे सर. आणि एवढ्या कमी कालावधीत बेसिकपासून शिकवणारे फक्त एकमेव तुपे सर आहे. तुपे सर बोलतात की म्हणजे प्रत्येक विद्यार्थी सत्कार होतो. तुपे सर बोलतात की प्रत्येक विद्यार्थ्याच्या जीवनात माझा खारीचा वाटा आहे, पण मी म्हणतो की खारीचा नसून खारी ज्यामध्ये ठेवतात का तो पूर्ण बॉक्स, त्या बॉक्सचा वाटा आहे माझ्या जीवनात. कारण मी एक मेंढपाळाचा मुलगा आहे. आमच्यात कसं असतं, लवकर लग्न करणे हे असं की लगेच शाळा सोडून आपलं शेती वगैरे करा. पण आमच्या आईवडिलांनी सपोर्ट करून नंतर मला बारामतीत आणून आता मला जे ते म्हणते साहेब म्हणते, कारण का तर मेन म्हणजे फक्त तुपे सरांमुळेच. एवढं एवढं मेंढपाळाचा मुलगा इथपर्यंत पोहोचणं म्हणजे सोपं नाही. आणि मी खूप आभार मानतो की स्वप्नपूर्ती करिअर अकॅडमी माझा पाया इतकं भक्कम केला आहे की आता मला शब्दच नाही का सांगायपुरते. ते म्हणतात ना आबाळाला गावासनी घालणे मराठीमध्ये, तसं झालं माझं. नमस्कार.
छान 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 बोललास तू, अगदी मनापासून त्याने अंतःकरणापासून हे वाक्य बोलत. जाऊ दे, शेवटी आमचं कामच आहे, आम्ही शिक्षक आहोत, आमचं कर्तव्यच आहे की मुलांना घडवणं, तुमचं आयुष्य सुखी समाधान जावं याच्यासाठी तुमच्या आयुष्यामध्ये आमचं जे ज्ञान आहे ते ज्ञान तुमच्यापर्यंत पोहोचून तुमचं करिअर चांगल्या पद्धतीने घडावं हे आमचं आम्ही काम करत राहतोय. जसं तू घडला असंच काम आयुष्यभर करत राहूया, त्याचं पुण्य आम्हाला मिळेल. त्यामुळे तुझ्या खूप आयुष्यासाठी खूप माझ्या शुभेच्छा. इथंच न थांबता अजूनही यातून तू पुढे जावं अशा आमच्या सर्वांच्याकडून तुला शुभेच्छा. धन्यवाद.
बाय.